नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवादाच्या मुद्द्यावर आंतरराष्ट्रीय एकजूट असेल तरच आण्विक सुरक्षा शक्य, पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. राज्यात 2018 पर्यंत 6,58,000 घरकुलं उपलब्ध करून देण्याचं गृहनिर्माण राज्यमंत्री प्रकाश मेहता यांचं विधानसभेत आश्वासन. राज्य विद्युत मंडळाच्या मालमत्तेचं बाजारभावानं मूल्यांकन करणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची विधान परिषदेत माहिती. स्त्रियांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. पठाणकोट हल्ल्याच्या चौकशीसाठी भारतीय तपास पथक पाकिस्तानला जाणार. आणि दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये तातडीनं दुष्काळ व्यवस्थापन समित्या स्थापन कराव्यात, सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. आण्विक सुरक्षा ही प्रत्येक राष्ट्राची बांधिलकी आहे. दहशतवादाविरोधामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरती एकजूट असेल तरच आण्विक सुरक्षा शक्य आहे, असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलंय. अमेरिकेत सुरू असलेल्या आण्विक सुरक्षा शिखर परिषदेत ते आज बोलत होते. दहशतवादाचा विस्तार जगामध्ये झपाट्यानं होत आहे, मात्र त्याविरोधातला लढा राष्ट्रीय स्तरावरच हाताळला जातो याबद्दल त्यांनी खंत व्यक्त केली. अणुसामग्री, उपकरणं आणि तंत्रज्ञानातल्या सुरक्षेसाठी आवश्यक असणाऱ्या जागतिक सहकार्याच्या दृष्टीनं ही परिषद फलदायी ठरेल अशी अपेक्षाही पंतप्रधानांनी व्यक्त केली. या परिषदेमध्ये आज विविध राष्ट्रांचे प्रमुख अणुसुरक्षेच्या मुद्द्यावरती संभाव्य उपाययोजनांचा आढावा घेतील, तसंच या दृष्टीनं आंतरराष्ट्रीय सहकार्य अधिक मजबूत करण्यावरती भर दिला जाईल. राज्यामध्ये विविध प्रकल्प आणि योजनांमधून 2018 सालापर्यंत सुमारे 6,58,000 घरं उपलब्ध करून दिली जातील अशी माहिती गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी आज विधानसभेत दिली. अर्थसंकल्पातल्या गृहनिर्माण विभागावरच्या मागण्यांवरील चर्चेला ते उत्तर देत होते. यावर्षी या अंतर्गत 56,215 घरांचं काम सुरू करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्राच्या प्रधानमंत्री आवास योजनेसाठी राज्यामध्ये 438 जागा संपादित करण्यात आल्याचंही मेहतांनी यावेळी स्पष्ट केलं. मुंबईतल्या इमारत दुरुस्ती मंडळासाठी 200 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसंच राज्यातल्या यंत्रमाग कामगारांच्या घरांसाठी धोरण आखण्यात येणार आहे. संक्रमण शिबिरांमधल्या लोकांचं पुनर्वसन आहे तिथंच करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
राज्यात एक महिन्यापासून सुरू असलेल्या सराफांच्या संपाचा मुद्दा आज विधानसभेत सुनील प्रभू यांनी माहितीच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केला. या दरम्यान हाच मुद्दा राष्ट्रवादीचे गटनेते जयंत पाटील यांनीही मांडला. मात्र यावेळी त्यांनी केलेल्या नामनिर्देशामुळे सत्ताधारी आक्रमक झाले आणि विरोधकही आपल्या मताबाबत आग्रही राहिल्यानं सदनामध्ये वातावरण तापलं. मात्र अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी वक्तव्य तपासून अयोग्य असलेले शब्द कामकाजातून काढून टाकण्याचे निर्देश दिल्यानंतर वातावरण सुरळीत झालं.
संप सुरू आहे आणि त्या संपामुळे त्या व्यवसायावर अवलंबून असणारे हजारो कामगार, कारागीर यांची आता उपासमार सुरू आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत एका बाजूला, परंतु केंद्र आणि राज्य सरकारच्या निष्क्रियतेमुळे, त्यांच्या केंद्र सरकारच्या धोरणामुळे आता या सराफ व्यवसायातील कामगारसुद्धा आत्महत्या करतात, अशा घटना राज्यामध्ये घडायला लागल्या. किमान राज्य सरकारनं या सराफांच्या प्रश्नामध्ये ही केलेली करवाढ जी आहे तात्काळ रद्द करावी आणि या व्यावसायिक आणि या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या हजारो कामगारांना त्यांची उपासमार थांबवावी, अशी आता शिफारस या सभागृहानं केंद्राला करावी, अशी आम्ही आज सभागृहामध्ये मागणी केली.
विधानसभेचं कामकाज आज गणसंख्या पुरेशी नसल्यामुळे एकदा तर अनुदानाच्या मागण्या मांडताना मंत्री उपस्थित नसल्या कारणानं पुन्हा एकदा असं दोन वेळा स्थगित झाल्याचं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. राज्य विद्युत मंडळाच्या वित्तीय पुनर्रचनेचा आराखडा अंतिम करायचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दोन्ही सभागृहात निवेदनाद्वारे दिली. या निर्णयानुसार राज्य विद्युत मंडळाच्या मालमत्तेचं बाजारभावानं मूल्यांकन करण्यात येणार आहे. हे मूल्यांकन झाल्यानंतर कमीत कमी वीजदर राहावे या दृष्टीनं वित्तीय पुनर्रचना करण्यात येणार असल्याचं बावनकुळे यांनी सांगितलं. परराज्यातल्या ऑनलाईन लॉटरीमुळे राज्याचा 933 कोटी रुपयांचा महसूल बुडवल्याप्रकरणी पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभाग चौकशी करत असून आवश्यक असल्यास सीबीआयचीही मदत घेण्यात येईल अशी माहिती वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. राष्ट्रवादी काँग्रेसचे रामराव वडकुते यांनी याबाबत विचारलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. जनतेच्या पैशाचा अपहार करण्याचा कोणालाही अधिकार नसल्याचं सांगत हे पैसे वसूल करण्यासाठी सरकार सर्व शक्ती लावेल असं ते म्हणाले. देशामध्ये 6 राज्यातून ऑनलाईन लॉटरी चालवली जाते. कर बुडवणाऱ्या लॉटरीवरती बंदी घालता येईल का यासाठी सर्व कायदेशीर पर्याय तपासून बघणार असल्याचंही मुनगंटीवार यांनी यावेळी स्पष्ट केलं.
स्त्रियांच्या मूलभूत हक्काचं रक्षण करावं असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं आज राज्य सरकारला दिले. धार्मिक स्थळांमध्ये स्त्री पुरुष भेदभावाच्या विरोधात राज्य सरकार असून महाराष्ट्र हिंदू देवस्थान प्रवेश कायद्याच्या तरतुदीची कठोर अंमलबजावणी करेल असं राज्य सरकारनं आज न्यायालयाला सांगितलं. शनी शिंगणापूर देवस्थानामध्ये महिलांना प्रवेश देण्यासंदर्भात न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेवरती सुनावणी करताना राज्य सरकारनं आज आपली भूमिकाही स्पष्ट केली. धार्मिक स्थळांवरती स्त्री आणि पुरुष भेदभाव होणार नाही याची दक्षता सर्व पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकाऱ्यांनी घ्यावी असे निर्देशही न्यायालयानं दिले. न्यायमूर्ती DK Vaghela आणि MS Sonak यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. महिलांच्या अधिकारांचं रक्षण करण्याबाबत आपण गंभीर असल्याचं सरकारच्या वतीनं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. पंजाबातल्या पठाणकोट हवाई तळावर झालेल्या हल्ल्याच्या चौकशीसाठी राष्ट्रीय तपास संस्थेचं एक पथक पाकिस्तानला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यांचं पाकिस्तानच्या संयुक्त चौकशी पथकानं स्वागत केलं आहे. राष्ट्रीय तपास संस्थेनं हल्ल्याच्या परिसरातील आवाजाचे नमुने गोळा केले आहेत. तसंच हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या दहशतवाद्यांचे DNA नमुनेही घेतले आहेत. त्यांच्या आधारे हल्ल्याचे काही धागेदोरे पाकिस्तानात मिळतात का याचा छडा लावण्यासाठी NIAचं एक पथक पाकिस्तानला जाणार आहे. 4 दिवसांपूर्वीच पाकिस्तानच्या एका चौकशी पथकानं पठाणकोट हवाई तळाला भेट दिली होती. देशाच्या विविध भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक राज्यांनी जिल्हास्तरावरती दुष्काळ व्यवस्थापन समित्यांची स्थापना केलेली नाही, याकडे केंद्रानं तातडीनं लक्ष द्यावं असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. केंद्रानं दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये जिल्हास्तरीय दुष्काळ व्यवस्थापन समित्या तातडीनं स्थापन कराव्यात, तसंच आतापर्यंत त्या का स्थापन झाल्या नाहीत याचा तपशीलही द्यावा असंही न्यायालयानं म्हटलं आहे. दुष्काळासारख्या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्यासाठी आणि शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी तसंच मदतीसाठी मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी केली जावी अशी मागणी एका जनहित याचिकेद्वारे सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. त्यावर न्यायमूर्ती MB Lokur यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं दुष्काळासंबंधी सविस्तर निर्देश केंद्र सरकारला दिले आहेत. देशामध्ये महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, ओदिशा, बिहार यांच्यासह 12 राज्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असून दुष्काळग्रस्तांना शासकीय पातळीवरून पुरेशा प्रमाणामध्ये मदत मिळत नाही अशी तक्रार याचिकेद्वारे करण्यात आली आहे. वैद्यकीय क्षेत्रातल्या संसाधनांच्या त्रुटींची आणि गुणवत्तेची जागा भरून काढण्यासाठी केंद्र सरकारतर्फे देशभरामध्ये 11 एम्स संस्था उभारण्यात येणार आहेत. त्यापैकी 6 संस्था कार्यरत असून नागपूर एम्स संस्था येत्या 2 वर्षात पूर्ण करायचा निर्धार आहे असं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब नियोजन मंत्री जगतप्रकाश नड्डा यांनी आज वर्धा इथं सांगितलं. Datta Meghe institute of medical science या अभिमत विद्यापीठाच्या 7व्या दीक्षांत समारंभामध्ये मुख्य पाहुणे म्हणून ते बोलत होते.
गरिबांसाठी डॉक्टरांनी नेहमी तत्पर राहावं असं ते म्हणाले. नड्डा यांच्या हस्ते एस श्रुती हिला 11 सुवर्णपदकं आणि 5 पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तसंच डॉक्टर चेतन प्रकाश राठी याला 7 सुवर्णपदकं देऊन सन्मानित करण्यात आलं. स्वयंपाकासाठी वापरात येणाऱ्या विनाअनुदानित गॅस सिलेंडरचे दर 4 रुपयांनी कमी झाले आहेत. अनुदानित सिलेंडरच्या दरामध्ये मात्र कोणताही बदल झालेला नाही. विमानासाठी लागणाऱ्या इंधनाच्या दरामध्ये 8.5% वाढ झाली आहे. जागतिक बाजारपेठेमध्ये इंधनाच्या दरामध्ये चढ उतार होत असल्यानं सिलेंडरचे दर कमी झाले आहेत. किमान सरकार आणि कमाल प्रशासन या तत्वानुसार माहिती आणि प्रसारण मंत्रालय कार्य करत आहे. मनोरंजन क्षेत्रातल्या उद्योगांचं सुलभीकरण करण्याबाबत आपलं मंत्रालय कटिबद्ध आहे असं केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव सुनील अरोरा यांनी म्हटलंय. फिक्की फ्रेम्स 2016 या कार्यक्रमात ते आज मुंबईत बोलत होते. यावेळी त्यांनी स्टार इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी उदय शंकर आणि ज्येष्ठ चित्रपट निर्माते रमेश सिप्पी यांच्याशी संवाद साधला. चित्रपटविषयक परवानग्यांसाठी चित्रपट विकास महामंडळातर्फे एक खिडकी योजनेअंतर्गत चित्रपट सुविधा कार्यालय सुरू करण्यात आलं आहे अशी माहिती अरोरा यांनी दिली. नवीन दूरचित्रवाहिन्यांना परवानगी देण्याचं काम वेगानं सुरू झालंय. अनेक अटींमध्ये सवलत देण्याबाबतही प्रसारण मंत्रालयानं केलेल्या सूचना गृह मंत्रालयानं स्वीकारल्याचंही त्यांनी सांगितलं. भारतीय चित्रपटांच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं जतन आणि संवर्धन करण्यासाठी केंद्र सरकार 598 कोटी रुपयांच्या राष्ट्रीय चित्रपट वारसा मोहिमेला मंजुरी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. तंबाखूजन्य उत्पादनांच्या वेष्टनावरील 85% भागावरती आता चित्रमय इशारा दिसणार आहे. केंद्र सरकारनं जारी केलेली अधिसूचना आजपासून संपूर्ण देशभरात अंमलात येणार आहे. आरोग्य मंत्रालयानं सिगरेट आणि तंबाखू उत्पादन सुधारणा अधिनियम 2014च्या अंमलबजावणीसाठी अधिसूचना जारी केली होती. त्यापूर्वी मंत्रालयानं 28 मार्च रोजी राजस्थान उच्च न्यायालयामध्ये सर्व तंबाखू उत्पादनांच्या वेष्टनांवरती 1 एप्रिलपासून मोठा चित्रमय धोक्याचा इशारा लावण्याचं मान्य केलं होतं. नागपूर मेट्रो प्रकल्पासाठी जर्मनीच्या KfW bank आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये आज 3750 कोटी रुपयांचा एक करार झाला. दिल्लीतल्या नॉर्थ ब्लॉक स्थित केंद्रीय आर्थिक विकास विभागाच्या कार्यालयामध्ये आयोजित बैठकीमध्ये केंद्रीय आर्थिक विकास विभागाचे सहसचिव एस सेल्वकुमार, KfW बँकेचे आशिया देशांचे महासंचालक रोलँड सिल्लर यांनी भारतातील जर्मनीचे राजदूत डॉक्टर मार्टिन ने यांच्या उपस्थितीत या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. डॉक्टर मार्टिन ने यावेळी म्हणाले की भारतामध्ये नागरीकरणाचा वेग वाढत आहे. त्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधांमध्ये वाहतूक व्यवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. मेट्रो रेल्वे हा त्याला उत्तम पर्याय आहे. आजच्या करारानं नागपूर मेट्रोच्या कामाला गती येईल असा विश्वास करत त्यांनी नागपूर मेट्रोला शुभेच्छा दिल्या.
नाशिक शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणातला पाणीसाठा कमी झाल्यानं नाशिक महानगरपालिकेनं दर गुरुवारी पाणीपुरवठा बंद करायचा निर्णय घेतलाय. मनपानं 30 जूनपर्यंत पाणी वितरणाचं नियोजन केलं आहे. उपलब्ध जलसाठा काटकसरीनं वापरण्यासाठी एक दिवस तो बंद केला जाणार आहे. नाशिक शहराला रोज 10 दशलक्ष घनफूट पाणी लागतं. याशिवाय औद्योगिक वसाहतीला वेगळं पाणी पुरवावं लागतं. दारणा आणि गोदावरी नद्यांचा साठा या महिनाअखेरीस मृत जलस्तरापर्यंत पोहोचला तर पाण्याचा उपसा करता येणार नाही याचा विचार करून पाण्याचं नियोजन केल्याची माहिती नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त प्रवीण गेडाम यांनी दिली. यवतमाळ जिल्ह्यातल्या ब्राह्मणवाडा इथल्या एका पोलीस शिपायानं आपली नोकरी सांभाळून केवळ आवड म्हणून शेती करायला सुरुवात केली आणि तंत्रशुद्धतेची कास धरत हा धाडसी प्रयोग यशस्वीही करून दाखवला. पाहूया ही प्रेरणादायी यशोगाथा.
संपर्कात आले आणि तंत्रशुद्ध शेतीबद्दल जाणून घेतल्यानंतर त्यांना मातीची ओढ लागली. आंतरिक उर्मीला प्रतिसाद देत त्यांनी शेती करण्याचा निर्णय घेतला. नोकरी सांभाळून त्यांनी शेती केली हे विशेष. कोरडवाहू शेतीत कूपनलिका खोदून त्यांनी ऊस पिकाची लागवड केली आणि आंतरपीक म्हणून बीटची लागवड केली.
बीट पीक आंतरपीक म्हणून मी घेतलेलं आहे. हे शेतकऱ्यांना अत्यंत परवडणारं पीक आहे. म्हणून माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की त्यांनी प्रत्येक पिकात ऊस असो, गहू असो, यात आंतरपीक घेऊन आपलं उत्पादन वाढवावं.
बीटासाठी त्यांना केवळ 2,500 रुपये खर्च आला असून आतापर्यंत त्यांनी 40,000 रुपयांचं उत्पन्न घेतलं आहे. ऊसाच्या पिकातूनही 80 ते 90 हजार रुपये मिळतील असा अंदाज आहे. अवघ्या 0.75 एकर शेतात 1 लाख रुपये निव्वळ नफा मिळवून देणारा हा प्रयोग निश्चितच अनुकरणीय आहे.
संयुक्त राष्ट्रसंघाच्या 70 वर्षांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच न्यूयॉर्क इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. Kalpana Saroj Foundation for Human Horizon आणि Permanent Mission of India to United Nations यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती महोत्सवाचं आयोजन केलं आहे, अशी माहिती कल्पना सरोज यांनी दिली आहे. यावेळी जगभरामध्ये वंचित घटकांसाठी काम करणाऱ्या विविध क्षेत्रातल्या 125 व्यक्तींचा आंबेडकर रत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येईल, असंही सरोज यांनी सांगितलं आहे. महान देशभक्त, ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांची आज 127वी जयंती.
व्यवसायाचं शिक्षण घेतल्यानंतर डॉक्टर हेडगेवार कोलकात्याला गेलं. तिथे त्यांचा संबंध अनुशीलन समिती आणि युगांतर सारख्या संघटनांशी आला. रामप्रसाद बिस्मिल यांच्याबरोबर त्यांनी इंग्रजी राजवटीच्या विरोधामध्ये आंदोलनही केलं. देशातील जनतेच्या मनामध्ये राष्ट्रभावना तसंच शिस्तपालनाची भावना विकसित करण्याच्या हेतूनं डॉक्टर हेडगेवार यांनी 1925मध्ये विजयादशमीच्या मुहूर्तावरती नागपूर इथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. प्रारंभी अवघ्या 5 ते 6 स्वयंसेवकासह सुरू झालेल्या संघाच्या अनेक शाखांची संख्या वाढू लागली. संघ स्वयंसेवकांनी अनेक सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक आंदोलनं यशस्वी केली आहेत. जागतिक मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेचा कांस्यपदक विजेता मुष्टियोद्धा शिवा थापा रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा पहिला भारतीय मुष्टियोद्धा ठरला आहे. चीनमध्ये क्विनान इथं सुरू असलेल्या आशियाई पात्रता फेरी स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये प्रवेश केल्यानं तो आता रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलाय. उपांत्य फेरीच्या सामन्यात त्यानं कझाकस्तानच्या कायरात येरालेवेचा पराभव केला. अंतिम सामन्यामध्ये आता त्याची लढत थायलंडच्या मुष्टियोद्धाशी होणार आहे. मात्र महिलांच्या स्पर्धेमध्ये मेरी कोमला पराभवाचा धक्का बसल्यानं रिओ ऑलिम्पिकसाठी ती अद्यापही पात्र ठरू शकलेली नाही. मे महिन्यात होणाऱ्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये मेरी कोमला पात्रतेसाठी आणखी एक संधी उपलब्ध असेल. हवामान. राज्यातल्या अनेक भागातल्या तापमानामध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. येत्या 36 तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32 आणि किमान 23, नागपूर 42 आणि 19, पुणे 39 आणि 17, औरंगाबाद 40 आणि 23, नाशिक 38 आणि 18, कोल्हापूर 39 आणि 23, रत्नागिरी 33 आणि 21, सोलापूर 42 आणि 24 आणि अमरावती कमाल 42 आणि किमान 21 अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. दहशतवादाच्या मुद्द्यावर आंतरराष्ट्रीय एकजूट असेल तरच आण्विक सुरक्षा शक्य, पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. राज्यात 2018 पर्यंत 6,58,000 घरकुलं उपलब्ध करून देण्याचं गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांचं विधानसभेत आश्वासन. राज्य विद्युत मंडळाच्या मालमत्तेचं बाजारभावानं मूल्यांकन करणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची विधान परिषदेत माहिती. स्त्रियांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. पठाणकोट हल्ल्याच्या चौकशीसाठी भारतीय तपास पथक पाकिस्तानला जाणार.
आणि दुष्काळग्रस्त राज्यांमध्ये तातडीनं दुष्काळ व्यवस्थापन समित्या स्थापन कराव्यात असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. केंद्र सरकारनं नुकतीच 344 औषधांच्या विक्रीवरती बंदी आणली. सरकारनं नेमलेल्या तज्ज्ञांच्या समितीच्या शिफारशीनुसारच ही बंदी लागू करण्यात आली. या पार्श्वभूमीवरती या बंदीमागची कारणं तसंच औषधांच्या वापरातलं तारतम्य याविषयी चर्चा करण्यासाठी इंडियन फार्मास्युटिकल असोसिएशनच्या उपाध्यक्ष मंजिरी घरत यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आले. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.